Paris ऑलिम्पिकपूर्वी कठोर डाएट, एकोणसाठ किलोवरुन पन्नास किलोपर्यंत वजन घटवलं, पण अखेर काही ग्रॅम वजनाने विनेश फोगटचा घात केला. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत पन्नास किलो फ्रीस्टाईल गटात धडाकेबाज कामगिरी करत अंतिम फेरीत धडक मारणारी भारताची कुस्तीपटू विनेश फोगट हिला अपात्र ठरवण्यात आले. विनेश फोगट हिचे वजन जास्त भरल्यामुळे शेवटच्या क्षणी विनेश फोगटला ऑलिम्पिक स्पर्धेमधून अपात्र करण्यात आलेलं आहे. संपूर्ण भारत विनेश फोगाट कुस्तीत सुवर्णपदक मिळवेल याकडे डोळे लावून बसला होता. मात्र विनेश फोगाटचे वजन काही ग्रॅम जास्त भरल्याने तिला स्पर्धेतून बाद करण्यात आलं आहे. या स्पर्धेपूर्वी काही महिने आधी दिल्लीतील जंतर मंतर येथे कुस्ती फेडरेशनचे तत्कालीन अध्यक्ष ब्रिजभूषण सिंह यांच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप करत देशातील कुस्तीपटूंनी आंदोलन केलं होतं. विनेश फोगट ही देखील या आंदोलनाचा भाग होती. कुस्ती फेडरेशनचे अध्यक्ष ब्रिजभूषण सिंह हे सत्ताधारी भाजपचे उत्तर प्रदेशातील बाहुबली नेते आहेत. अनेक दिवस दिल्लीत त्यांच्या विरोधात कुस्तीपटूंचे आंदोलन सुरू होतं आणि या सगळ्या आंदोलनामुळे विनेश फोगटचे ऑलिम्पिकसाठीच्या तयारीसाठीचे सहा महिने वाया गेले होते. मात्र त्यानंतर उरलेल्या सहा महिन्यात विनेश फोगटने ऑलिम्पिक स्पर्धेची कसून तयारी केली होती. तिने पन्नास किलो वजनी गटात खेळण्यासाठी कठोर डाएट करून आपलं वजन झटपट कमी केलं होतं. Bureau report, S B N Marathi.